रायगडच्या पालीमध्ये अष्टविनायक तीर्थक्षेत्र पालीमध्ये तुफान बॅटिंग. ढगफुटी सदृश पाऊस पडल्यानं काही घरांमध्ये पाणी शिरलं. पावसामुळे काही वेळ पालीमधील जनजीवन विस्कळीत. पाण्यामधून वाट काढताना नागरिकांची तारेवरची कसरत. अष्टविनायक तीर्थक्षेत्र पालीमध्ये बुधवारी 25 सप्टेंबर रोजी सायंकाळी तुफान पाऊस पडला. या पावसामुळे येथील खडकाळी व प्रबुद्धनगर जवळील घरांमध्ये पाणी शिरलंय. पालीत पडलेल्या या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं होतं. ढगफुटीसारख्या पावसामुळे येथील नाले प्रचंड भरले आणि नाल्यातून बाहेर रस्त्यावर पाणी वाहू लागलं. येथील रहिवासी राजेश रुईकर, अविनाश शिंदे, गणेश शिंदे व संजय सागळे आदींच्या घरात व ओटीवर पाणी आलं होतं. त्यामुळे या लोकांची मोठी गैरसोय झाली. अतिशय कमी वेळात कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे एकाच वेळी मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागलं आणि या पाण्याचा वेग देखील प्रचंड होता. यामुळे येथील रस्त्यावरून पादचारी व वाहनांना जाण्या येण्यास मोठी कसरत करावी लागत होती. Sagar Jain, Tej Marathi news, Raigad, Roha.